श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोपे पारंपरिक उखाणे पाहणार आहोत. पारंपरिक उखाण्यांचा हा जो व्हिडिओ आहे तर तो हा भाग दोन असणार आहे. तर हे उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल किंवा चॅनेलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. नाशिकची द्राक्ष जळगावची केळी, नाशिकची द्राक्षे जळगावची केळी, टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रथसप्तमीला सूर्यापुढे घातली सप्त धान्याची रास, रथसप्तमीला सूर्यापुढे घातली सप्त धान्याची रास, टिंबटिंब रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. अंगणात रांगोळी दारात तुळस, अंगणात रांगोळी दारात तुळस, तुळशीतल्या मंजिऱ्या वाहते कृष्ण कन्हैयाला. टिंबटिंब रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. उषःकाला होता विहंग गेले उडत गात, गेले उडत गात, टिंबटिंब रावांच्या हाती दिला सात जन्मासाठी मी हात. सागराची गाज देते मनाला उभारी, सागराची गाज देते मनाला उभारी, टिंबटिंब रावांचं नाव घेते अंबाबाईच्या दारी. सप्तपदी चालून सासरी आले, सासर झाले माहेर, सप्तपदी चालून सासरी आले, सासर झालं माहेर, टिंबटिंब रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. सूर्याभोवती फिरते पृथ्वी तेव्हा होते दिवस रात्र, सूर्याभोवती फिरते पृथ्वी तेव्हा होते दिवस रात्र, टिंबटिंब रावांच्या संसारात मी सुखी आहे शंका नसावी तीळमात्र. मंगलाष्टकाच्या स्वरांनी आप्त स्वकीयांचे शुभाशीर्वादांनी, मंगलाष्टकाच्या स्वरांनी आप्त स्वकीयांचे शुभाशीर्वादांनी, सप्तपदीच्या सात वचनांनी, सप्तपदीच्या सात वचनांनी, टिंबटिंब रावांची झाले मी आज खऱ्या अर्थाने. प्रेम लाभो प्रेमळांना त्याग त्याची कसोटी, प्रेम लाभो प्रेमळांना त्याग त्याची कसोटी, आयुष्याचं निर्माल्य करीन टिंबटिंब रावांच्या स्वप्नपूर्तीसाठी.
आई वडिलांनी पाजले मला बाळकडू. आई वडिलांनी पाजले मला बाळकडू, सासू सासऱ्यांनी फिरवला आशीर्वादाचा प्रेमळ हात. आशीर्वादाचा प्रेमळ हात. टिंबटिंब रावांची आहे मला भक्कम साथ. तुळशीला पाणी घालते नमून. तुळशीला पाणी घालते नमून, टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब घराण्याची सून.